नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? ए सांडणी, बी गेंडा, सी वाघीण, डी कुत्री. बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गेंडा. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? ए निळा रंग, बी लाल रंग, सी काळा रंग, डी पिवळा रंग. बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी काळा रंग. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असेल, कोणता सजीव पाण्यात राहून पाणी पित नाही? ए कासव, बी मासा, सी बेडूक, डी मगर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बेडूक. तुमच्यासाठी चौथा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यांच्या दुधाचे पनीर सर्वात महाग असते? ए गाढवीण, बी गाय, सी म्हैस, डी मेंढी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गाढवीण. प्रश्न पाचवा, भारताच्या कोणत्या राज्यातील लोक केळीच्या पानावर जेवण करतात? A Gujarat, B Assam, C Karnataka, D Kerala. बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी केरळ. तुमच्यासाठी सहावा प्रश्न असेल, भारतात सर्वात जास्त कपडा फॅक्टरी कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Surat, C Chennai, D Jaipur. बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सुरत. तुमच्यासाठी सातवा प्रश्न असेल, कोणते फळ एका दिवसात पिकते? ए केळी, बी सीताफळ, सी चिक्कू, डी द्राक्षे. मित्रांनो, तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चिक्कू. प्रश्न आठवा, कोणत्या देशामध्ये पाण्यापेक्षा स्वस्त पेट्रोल मिळते? ए चीन, B Egypt, C Canada, D Venezuela.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी व्हेनेझुएला. तुमच्यासाठी नववा प्रश्न आहे, जगात कोणत्या देशात सर्वात जास्त बातम्या वाचल्या जातात? ए हाँगकाँग, बी अमेरिका, सी नायजेरिया, डी चीन. आणि बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए हाँगकाँग. तुमच्यासाठी दहावा प्रश्न असेल, कोणत्या भांड्यामध्ये दूध टाकून पिणे धोकादायक आहे? ए तांबे, बी पितळ, सी ॲल्युमिनियम, डी लोखंड. बरोबर उत्तर आहे सी ॲल्युमिनियम.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. अशाच प्रकारचे सामान्य ज्ञानावर आधारित व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.